प्रयत्न आहे, कारण आम्ही ज्या पक्षासोबत आहे ते पक्षाची सरकार राज्य आणि केंद्रामध्ये दोन्ही ठिकाणी आहे. तर आमचा हेच प्रयत्न आहे की जेवढे भावी भक्त ते काशीमध्ये आपले येईन ते त्यांना कोणताही त्रास नाही झाला पाहिजे, तिथे रेल्वे स्टेशनचं स्टॉपेज आपल्याला भेटलं पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. प्रयत्न केले तर परमेश्वर नक्की सापडतील. जसं आपण सगळे प्रयत्न करत आहे की जगात परमेश्वरला शोधण्यासाठी आपल्याला आपला वेळ परमेश्वरासाठी द्या लागते, त्याच पद्धतीने आम्ही जे प्रयत्न करत आहे त्याला नक्की आम्हाला देवही सुद्धा आमच्या पाठीशी उभा राहून ते आशीर्वाद नक्की देतील. आणि त्याच्यासोबत जे रिद्धपूरला जे बस स्थानक आहे त्याला 5 स्टार बस स्थानक म्हणून आपण ते बनवून तेही आणलं आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये तेही स्थानक 5 स्टार बस स्थानक असं ते बनणार आहे. आणि बाबांनी मला पहिलेच आशीर्वाद दिला की 24 मध्ये हीच आमचे खासदार राहणार आहे परत. मी नेहमी कष्ट करणारी आहे, मी कष्ट करत राहते. रवीजींनी मला हे शिकवलं, कारण माझे राजनीतीचे गुरु जर मी कोणाला मानते ते रवीजींनाच मानते, कारण मी ते नवरी बनून या जिल्ह्यात आली होती, त्यांची बायको होती, जीवन साथी होती, तर मी त्या कामासाठी आली होती. त्याच्या पहिल्याचं जे काम होतं माझं 12 वर्षाचं, तर मी खूप चांगल्या पद्धतीने पार पाडलं. त्याच्यानंतर जे परिवार म्हणून तेच मी भविष्यात करणार आहे आणि तेच समजून मी माझी राजनीतिक सुरुवात केली. समाजमध्ये राहून समाजाचं काम कसं केलं पाहिजे, मराठीचं अ ब न येताना तरी मी प्रत्येक गोष्टी बाहेर पडून मी करण्याचा प्रयत्न केला. आणि आजही सुद्धा बरीचशी गोष्टी जर मला नाही कळल्या, आता 70 वर्षाचे अनुभव व्यक्तीसमोर माझं 35 वर्षाचे बाईचं अनुभव मॅच नाही होणार आहे, तर मी समजून घेण्याचा प्रयत्न करते, शिकण्याचा प्रयत्न करते, त्यांच्यासोबत बोलते. स्वतःला मोठं समजायचं नाही. ज्या दिवशी आपण स्वतःला मोठं समजलं त्या दिवशी जीवनाचा सगळ्यात अंत शेवटचा वेळ तुमची सुरुवात होऊन जाते. मला वाटते फल उसी पेड़ को लगते हैं जो झुका हुआ रहता है, ऊंचे पेड़ को कोई देखता भी नहीं. तो अपनी जिंदगी में झुका हुआ जो व्यक्ति बन गया, वैसे तो मरने के बाद तो आदमी अकड़ता ही है, तो जिंदे जी क्यों अकड़ना है? जिंदे जी अपनी नम्रता अगर आपने रखी, मुझे लगता है पैसे आज रहेंगे कल होंगे कि नहीं वो किसी को पता नहीं है. पद आज है कल इससे कितने बड़े होंगे ये तो भगवान को ही पता, हम किसी को भी पता नहीं. देवालाच फक्त माहित आहे, आम्हाला कोणालाच माहित नाहीये. फक्त इमानदारीने आपण लोकांसाठी कामी पडलो पाहिजे या पदावर आल्यानंतर, फक्त तेवढाच मानस मी घेतलेला आहे बाबाजी. आणि आपला आशीर्वाद दिवस रात्र मी त्या मुलांना सकाळी 3 वाजता पाहून इथे पाहते, ते आपलं पूर्ण जेही आपले पंथाचं आहे ते सगळे 3-4 वाजतापासून ते तिथे करतात. आता महाराजनी म्हटलं कापूसतोंड महाराज, मी आता नाव ऐकून आमचे कापूसतोंडणी अंजनगावला एक गाव आहे, हा हो, त्यांनी मला आता एक मंदिर सांगितलं साताराचं 25 कोटीचं, की एक भक्तांनी तिथे 25 कोटी देऊन एवढा सुंदर मंदिर यांनीच पूर्ण बांधून घेतला. पैसे त्यांनी स्पष्ट सांगितलं, पैसेवाला मी नाही आहे, त्यांनी पैसे दिले आणि मी पूर्ण बांधकाम पूर्ण जबाबदारी घेऊन मी केली. मग रिद्धपूरला मोर्शीचे इथे MP लागून जे आपलं mahanubhav पंथाचं आहे तिथे ब्रिज बांधून घेतला. MP सरकार करू शकली नाही तर आम्ही आमचे स्वतःचे जेवढे भक्तगण त्यांनी पैसे देऊन तिथे आम्ही पूल बांधून घेतलं. ताईंनी मुंबईवरनं येऊन अमरावतीमध्ये मंदिर बांधून दिलं. मला वाटतं या सगळी गोष्टी तेच व्यक्ती समजू शकते, त्याला हे माहीत आहे की पैशाच फक्त अंत नाही आहे, इथे पुढे खूप काही आहे आणि त्याच मार्गावर आपण सगळे चालणारे, आपण सगळे महाराज बाबा आम्ही संतांच्या विचारावर चालणारे लोक आहे. बरेचसे लोक आमचे खूप गंमत उडवते, खूप आमच्यावर बोलतात. महाराज बाबाजी, आता त्या दिवशी जे आमचे महाराज आले ते प्रदीप मिश्रा महाराजजी, ते पंढरपूरला, त्यांनी मंचावरनं हे म्हटलं की मला याचे पहिले एक पत्र आलं की तुम्ही जर अमरावतीत आले तर तुम्हाला आम्ही तोंड दाखवण्याच्या लायकीचा सोडणार नाही. खासदार आमदार आपला कार्यक्रम घेते तर तुम्ही काहीही करा पण तुम्ही इथे येऊ नका. त्यांना पहिलेच पत्र गेला तर बाबाजींनी हे ठरवलं, म्हणतात की अब जाना तो है और कार्यक्रम माँ अम्बा करा के लेगी हमसे, कैसे होगा वो सिर्फ अम्बा माँ ही जानती है, क्योंकि अमरावती में जा रहे हैं तो अम्बा माँ की नगरी में जा रहे हैं. अभी ये कार्यक्रम किस तरीके से होगा वो वही ठहराएगी, पर जाना है. पण मला एक गोष्टीचा वाईट वाटते, आपला विश्वास जर नाही नसला तर कोणाच्या विश्वासाला धक्का लावण्याचे काम आपण आपल्या जीवनात नाही केलं पाहिजे. तुम्हाला जर मान्य आहे तुम्ही ते गोष्टी मान्य करा, तुम्हाला जर मान्य नाही आहे आमचे विश्वासला आमची आस्थाला कोणी धक्का लावण्याचं काम कोणीही नाही केला पाहिजे. आणि मी बाबांना कॉल करून महाराजांना की महाराज जी आपको मेरी अमरावती कर से, क्योंकि या खासदार म्हणून रिप्रेझेंट करते आणि आपले माझे अमरावतीकडनं जर कोणी या पत्र पाठवलेलं आणि तुमचे रिस्पेक्टला तुम्हाला जर धक्का लागला तर मी त्यांच्या वतीने तुमच्याकडनं माफी मागते. कारण एक लोकप्रतिनिधी असल्यानंतर आपण या जिल्ह्याच्या प्रत्येक व्यक्तीचा पालकत्व हा स्वीकारून आपण या क्षेत्रामध्ये आणि त्या पदावर बसतो. तर त्यांनी म्हटलं, नवनीत जी, सांसद जी, ये आपकी गलती नहीं है, आपका बड़ापन है कि आप मुझसे फोन करके माफी मांग रहे हैं, पर ये उनका कितना बड़ा बालपन है कि जिन्होंने मुझे लेटर भेजकर धमकी दी, जिनका पूरा जिंदगी लोगों को ये समझाने में जा रहा है कि भगवान में आस्था रखनी यह हर व्यक्ति की जिम्मेदारी है. आणि संत महाराज मंथ नसते, तर आज जे आमचा विश्वास देवावरचा आहे ते विश्वास आमचा कधीच देवावर राहिला नसता. कारण आजची पिढी, याच्या पहिलीची जी पिढीने केलं त्यांनी जर देवाच्या वर हे विश्वास ठेवला नसता आणि संत महाराज आणि सगळे महंतांनी जर हे कायम ठेवला नसता तर आमची पिढीला हा कार्यक्रम, हा देवावरचा विश्वास आम्हाला कळला नसता. जर आम्ही नाही करू तर आमची येणारी पिढीला हा महत्व कळणार नाही. तर संत महाराज हा होणं आणि त्यांचे विचार या समाजात होणं हा खूप आवश्यक आहे. त्याच्याशिवाय आमचा समाज, येणारी पिढी जे वेस्टर्न पद्धतीने आम्ही सगळे गोष्टी स्वीकारली आहे ती वेस्टर्न पद्धती याला आमच्या हिंदुस्थानमध्ये, आमच्या देशाला काही वेळ लागणार नाही. खूप काही गोष्टी आम्ही अडॉप्ट केली आहे, पण हे जर नाही राहिले तर येणाऱ्या भविष्यामध्ये आमचे मुलांचं भविष्य खूप अंधारात राहील. हे सगळ्यांनी गोष्टी लक्षात ठेवली पाहिजे. निलिमाताई महल्ले महाराज मोहन बाबाजी जेव्हा ते होत्या, सुभाषराव काकांना चांगल्यानी माहित आहे, त्यांनी मला पहिल्यांदा बाबाची भेट घालून त्यांचा आशीर्वाद घ्यायला राजापेठला नेलं होतं आणि तेव्हापासून मी जुडली आहे. आणि जोपर्यंत माझ्या शेवटचा श्वास राहील तिथपर्यंत मी या mahanubhav पंथासोबत अशीच जुडून माझी आस्था त्यांच्यासोबत जुडून ठेवणार आहे, एवढंच मी आपल्याला सांगू शकते. आणि जे आपण म्हटलं की 25 लाख रुपये आपले या क्षेत्राला आपण सभागृह म्हणून दिलं पाहिजे. बाबा आपण आणि बाकी लोक करणारे कोणीच नाहीये. आम्ही बाकी समाजांना, बाकी लोकांना खूप सारे पैसे देऊन प्रत्येक गोष्टी त्यांची सोय बरोबर झाली पाहिजे. 25 सुरुवात करू, त्याच्यानंतर जेवढं तुम्ही म्हणाल, जेवढा आपला आदेश राहील तेवढा आपण देऊ, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे, तेवढंच म्हणते. आणि काही चुकलं तर सगळे संत महंतकडनं मी माफी मागन, पण सगळे जेवढे भक्तगण आहे त्यांना मी एवढीच प्रार्थना करेन, आमच्यासारखे युवा जर या समाजामध्ये काम करत असताना देवाचे वर विश्वास ठेवणारे त्या विचारधाराने जर समाजात वावरले तर मला वाटतं येणारं भविष्य या राजकारणाचा जे विश्वास खूप सारे लोकांना नाही, ते विश्वास सुद्धा लोकांमध्ये बसून त्याच्यासाठी आपल्याकडनं सगळे आपण आशीर्वाद मला देतील. बरं, एवढंच अपेक्षा आपल्याकडनं करते आणि माझ्या शब्दाला इथेच विराम करते. दंडवत.
खूप खूप अभिनंदन ताई. खरोखरच आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये वावरतात हे आपल्या सांगण्यावरूनही पटत नाही की कारण एका फौजीची असणारी मुलगी एवढ्या धार्मिक क्षेत्रामध्ये परिपूर्णपणे एक संन्यासाचं जीवन जगल्यासारखं जगते आणि समाजाचा उद्धार करण्याचं ध्येय उद्दिष्ट आपल्या हृदयाशी बाळगून एक समाज सुधारण्याचा प्रयत्न करतायत आणि अध्यात्मामध्ये जीवन जगण्याचा आटोकाट प्रयत्न करतायत, हे एक आपल्याला दिसून येते.
कारण त्यांनी जागा सुद्धा कशी घेतली बघा ना, आश्रमच्या जवळ, म्हणजे साधू संतांचा सहवास शेवटच्या क्षणापर्यंत लाभावा ही त्यांची भावना. त्यांना जागा घ्यायला काय पूर्ण भारत जंगल त्यांचं स्वतः कुठे जागा घेऊ शकले असते, परंतु नाही, एका संतांच्या शेजारी, एका आश्रमाच्या शेजारी आपणही राहावं आणि उर्वरित आपलं नंतरचं जे आयुष्य आपण सुद्धा एक संतमय जीवन जगावं, ही खरोखरच ताईंची भावना आणि त्या उद्देशाने त्यांनी या ठिकाणी आपला फार्म हाऊस उभा केलेला आहे. ताई, संपूर्ण mahanubhav संप्रदायाच्या वतीने तुम्हाला अनेक अनेक शुभेच्छा. यानंतर या ठिकाणी अमरावती जिल्हा mahanubhav परिषदेचे अध्यक्ष परमपूजनीय श्री वैरागी बाबा, वैरागी बाबा, अमरावती जिल्हा mahanubhav परिषदेचे अध्यक्ष परमपूजनीय श्री वैरागी बाबा आपण समोर यावं, आपल्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर सुशांत चर्जनजी या ठिकाणी आजच्या धर्मसभेचे अध्यक्ष परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय उपाध्याय कुळाचार्य बाबांना या ठिकाणी सन्मानित करते. या डॉक्टर साहेब आणि वैरागी बाबाजी दोघांनाही नम्र सूचना आहे, आपण लवकरात लवकर या ठिकाणी यावं. धर्मसभेला पुढे नेत असताना ज्यांच्या प्रयत्नातून मार्गदर्शनाने या ठिकाणी मंदिराची निर्मिती झाली, असे एक नाही अनेक 100-125 मंदिरं ज्यांच्या सहयोगातून महाराष्ट्रात उभे राहिलेत, अशा या मंदिराचे निर्माते परमपूजनीय महंत श्री कापूसतळणीकर बाबा, श्री क्षेत्र फलटण, फलटण ही महानुभावांची दक्षिण काशी आहे, रिद्धपूर ही.